ज्यावेळेला दोन तीन चार पक्ष येतात, there is a coordination as well as competition. स्पर्धा पण आहे आणि समन्वय पण आहे. नाही, शेवटी किती उमेदवार आणि कोणीही उमेदवार समोर असले तरी आमची भूमिका अशी आहे किंवा शिकवण अशी आहे की कोणाला आम्ही हलक्यामध्ये घेत नाही. शेवटी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये शेवटचे पंधरा दिवस रात्रंदिवस अभ्यास न करता रोज अभ्यास आपण जर तीन तास केला तर आपल्याला जसं ते बोर्डात आलेले विद्यार्थ्यांची मुलाखतीत सांगतात ते की मी बुवा नियमित अभ्यास करत होतो, तर तो नियमित लोकांशी प्रश्न सोडवणं, त्यांचे संपर्क करणं याचा निश्चितपणे उपयोग होतो.
नमस्कार, मी Amit Kale News डंकामध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभा निवडणुकांचा प्रचार दिवसेंदिवस तापायला लागलेला आहे. मतदानाची तारीख जवळ येऊ लागलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपण आहोत ठाणे विधानसभा मतदारसंघात आणि ठाणे मतदार विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे महायुतीचे उमेदवार श्री Sanjay Kelkar आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी उपस्थित आहेत. संजयजी नमस्कार.
नमस्कार.
मला तुम्हाला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की आज महाराष्ट्रात जर आपण बघितलं, विशेष करून मुंबई एम एम आर क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात कुठंतरी साटलोट आहे असं दिसतंय. कारण अमित ठाकरे यांच्या माहीम विधानसभेच्या उमेदवारीवरून भारतीय जनता पक्षानं स्पष्ट भूमिका अशी घेतलेली होती की त्यांना मदत करण्याची गरज आहे. तसंच बाळा नांदगावकरांचा शिवडी विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामध्ये भारतीय जनता पक्षानं उमेदवार दिला नाही नांदगावकरांच्या विरोधामध्ये. तसं ठाण्यात भारतीय जनता पक्षाला इथं Manse ची उमेदवारी थांबवता आली असती का आणि तसे प्रयत्न झाले होते का?
नाही, प्रयत्न पण झाले नाहीत आणि मागच्या वेळेलाही Manse च होतं. म्हणजे Manse लाच राष्ट्रवादी काँग्रेसने पण फॉर्म भरलेला नव्हता आणि त्याच्यामुळे लढत जी आहे ती ती सगळी एकत्रित महाविकास आघाडीच जणू काही होती की काय अशी परिस्थिती होती. आणि त्याच्यामुळे तशी काही प्रयत्न, कारण मागच्या वेळेला त्यांच्याशीच लढाई झाली होती, यावेळेला आता तिरंगी आहे, आता महाविकास आघाडीचा स्वतंत्र उमेदवार या ठिकाणी आहे. दुसरं म्हणजे तुम्ही जे म्हणताय की ज्याच्या त्याच्या पक्षाची ती भूमिका आणि निर्णय असतो, त्यांनी हा निर्णय घेतला स्वतंत्र लढवण्याचा आणि त्याच्यामुळे हे साटलोटाचा काही प्रश्न येत नाही. भारतीय जनता पक्षाची भूमिका अतिशय स्पष्टपणे महाराष्ट्राच्या नेत्यांनी मांडलेली आहे वेळोवेळी आणि त्याच्यामुळे इथे उभा केला इथे उभा केला नाही म्हणून असं काही साटलोटा आहे का, असा कुठलाही विचार नाही. महायुती ही तिन्ही पक्षाची जी आहे आमची, भारतीय जनता पार्टी, Shivsena शिंदे गट आणि अजितदादा पवारांची राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन पार्टी, ही घट्ट आहे आणि ती एक दिलाने आणि एक अजेंडा घेऊन विकासाचा नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करते महाराष्ट्रामध्ये.
मला हा प्रश्न विचारायचा होता तो एवढा करताच, कारण तुमची भूमिका ही हिंदुत्वाची आहे आणि राज ठाकरे यांची भूमिकासुद्धा हिंदुत्वाची आहे. त्यामुळे दोन समान भूमिका असणारे पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणूक लढत आहेत, हे कुठंतरी गैरलागू होतं या मतदारसंघात असं वाटलं, म्हणून मी हा प्रश्न विचारला.
नाही, हिंदुत्ववादी भूमिका आणि निवडणूक, शेवटी हिंदुत्व कोण जगतंय? शेवटी मी कारसेवक आहे. दोन वेळा मी सर्व पार करून कारसेवा त्या ठिकाणी केलेली आहे आणि पाचशे वर्षाच्या नंतर राम मंदिर ज्या वेळेला राम जन्मभूमी मुक्त झाली त्याचा मी नुसता साक्षीदार नाही, मी सक्रिय त्या ठिकाणी एक सैनिक आहे आणि त्याच्यामुळे इतकी क्लिअरिटी आहे आमच्या माझ्या स्वतःच्या भूमिकेमध्ये आणि त्याच्यामुळे हिंदुत्वाची भूमिका असू शकते ना, निरनिराळी पक्षाची आपापली भूमिका असू शकते, परंतु त्यामुळे असं काही होत नाही की बाबा मतं डिव्हाइड झाली. शेवटी लोकांनी स्वीकारलेली जी भूमिका आहे, लोकांनी स्वीकारलेलं वर्षानुवर्षाचं जे भारतीय जनता पार्टीची आयडिओलॉजी आहे त्याच्या बाजूने लोक विचार करतात आणि लोक जे आहेत ते अत्यंत सुज्ञ पण आहेत आणि जागरूक पण आहेत. त्याच्यामुळे केवळ भूमिका घेऊन नाही तर काम काय आहे त्याचं प्रगती पुस्तक पण तपासलं जातं. रामभाऊ म्हाळगी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व लोकसभेचं करत होते आणि माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या शिकवणीतूनच तयार झालेला आहे आणि त्यामुळे इथे जे जे म्हणून प्रतिनिधी होऊन गेले तर लोकांनी त्याचं प्रगतीपुस्तक बघूनच दिलं आहे आणि त्याच्यामुळे मला दोन वेळा आधी पण निवडून दिलं. त्याचं कारण की कुठलेही भावनिक विषय नाही, परंतु काम काय केलेलं आहे ते देखील समोर ठेवून आणि बघून त्यांनी मदत केलेली आहे. आणि ठाण्याची तर मी इतका कनेक्ट आहे, माझी एवढ्या पिढ्या तिकडे इकडे राहतात आणि आमदार व्हायच्या आधीपासून मी पंचवीस वर्षे इथे काम करतो आहे, त्याच्यामुळे मला लोकांचा आशीर्वाद जो आहे तो आधी मिळाला आणि आताही निश्चितपणे मिळेल असा मला विश्वास वाटतो.
विधानसभा निवडणुकीचं जसं बिगुल वाजलं किंवा त्याच्या यादीपासून तुमच्या उमेदवारीवरून किंवा तुमच्या नावाला कुठंतरी एकनाथ शिंदे गटातून विरोध होता, विरोध आहे अशी एक चर्चा माध्यमांमध्ये होती, स्थानिक पातळीवर सुद्धा होती. काही लोकांनी एकनाथ शिंदेंच्या काही पदाधिकाऱ्यांना, मी नावं घेत नाही त्यांची, पण त्यांनी ती उघडपणे बोलूनही दाखवलेली होती. पक्षाकडं त्यांनी उमेदवारीसाठी प्रयत्न केलेले होते. आजच्या तारखेला तुमच्या प्रचारामध्ये Shivsena एकनाथ शिंदे गट पूर्णपणे सक्रिय आहे का आणि पूर्णपणे विश्वासानं त्यांची मदत तुम्हाला मतदानाच्या दिवसापर्यंत, मतदान संपेपर्यंत होईल याची खात्री वाटते का?
निवडणुकीच्या काळामध्ये किंवा इतर वेळेलाही ज्यावेळेला दोन तीन चार पक्ष येतात, there is a coordination as well as competition. स्पर्धा पण आहे आणि समन्वय पण आहे आणि त्याच्यामुळे त्या त्या निवडणुकीपर्यंत निरनिराळी भूमिका असते, इच्छा आकांक्षा असतात. पण एवढ्या वर्षाचं आपण बघितलं असेल, अलायन्सचं जे राजकारण आहे, युतीचं राजकारण आहे, हे दोन्ही शिस्तबद्ध पक्ष असतात आणि त्यामुळे नंतर त्यांच्या भूमिका ज्या आहेत त्या पक्ष आदेशप्रमाणे ते घेतात. आता जे तुम्ही विचारलं आहे की वीस तारखेपर्यंत एकसंधपणे पूर्ण ताकदीने Shivsena शिंदे गट असो, अजितदादा पवार गट असो, रिपब्लिकन पार्टी असो आणि अदृश्य पण काही ताकद असे असो, ही सगळी जणं ही निश्चितपणे मला सहाय्यक आहेत, ताकदीने उभी आहेत आणि पूर्णपणे त्यांनी त्यांची ताकद जी आहे ती लावलेली आहे. काही वेळेला मीडिया देखील निरनिराळं हे उठवत असतं, मग प्रिंट मीडिया असेल किंवा बाकीची मीडिया, परंतु असा कुठे काही विसंवाद अजिबात नाही. एक तर माझा संबंध जो आहे तो आजचा नाही आहे शिवसेनेच्या लोकांशी, कार्यकर्त्यांशी, खूप जुना आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब ज्या वेळेला जिल्हा प्रमुख होते तेव्हा मी इथला जिल्हा अध्यक्ष होतो आणि त्याच्यामुळे त्या काळापासूनची दोन पिढ्यांशी माझा त्यांच्याशी कनेक्ट आहे आणि त्याच्यामुळे असं कुठेही काही विसंवाद अशी काही परिस्थिती नाही. पूर्ण ताकदीनिशी ते महायुतीच्या कामामध्ये आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या वेळेला तुमच्या वतीनं पण दावा सांगण्यात आलेला होता या जागेवर, त्यावेळेला थोडीशी कुरबुर ही झालेली होती, माध्यमांमध्ये पण ती उघडपणानं व्यक्त झालेली होती, मला आठवते ते. तरीही ज्या वेळेला ही जागा Shivsena एकनाथ शिंदे गटाला सुटली आणि नरे नरेश म्हस्के इथले उमेदवार होते, ते चांगल्या मतानं निवडून सुद्धा आले. लोकसभा निवडणुकीत जो विजय महायुतीला इथे मिळाला त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीला इथं महायुतीला विजय मिळेल याची खात्री वाटते का?
कसं आहे की लोकसभा निवडणुकीत देखील आम्ही शेवटी अनुशासनप्रिय आणि संघटना शरण कार्यकर्ते आहोत आणि त्याच्यामुळे पक्षाने एकदा निर्णय घेतल्यानंतर जोरकसपणे त्या कामामध्ये त्या निर्णयाच्या पाठी उभं राहून कामाला लागणे आणि त्यामुळे लोकसभेला जो चांगलं यश मिळालं, तर त्याच्यामध्ये आम्ही सगळी मंडळी जी आहे ती तुटून पडलो. माझ्या विधानसभा क्षेत्रात तर खूप चांगला लीड मिळाला, अठ्ठेचाळीस हजाराचा लीड मिळाला म्हस्केंना. आणि मला खात्री आहे की हा इथला मतदार हा सुज्ञ आहे, मी वेळोवेळी सांगतो, हा महायुतीच्या मागे कायम उभा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे लोकसभेची पुनरावृत्ती निश्चितपणे विधानसभेला देखील होईल असा मला विश्वास वाटतो.
विकासाचे कुठले मुद्दे घेऊन आज तुम्ही प्रचाराच्या माध्यमातून मतदारांच्यापर्यंत पोहोचतायत आणि पुढची पाच वर्ष ठाण्याची ही तुम्ही कशी बघता?
खरं म्हणजे या सगळ्या एम एम आर रिजनमध्ये जर भाग्यविधाते कोण असतील तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि महायुतीचे आधीचं सरकार फडणवीस सरकार आणि आताचं एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांची यांचं सरकार. कारण की खऱ्या अर्थाने दोन हजार चौदापासून ज्या पद्धतीने हा सगळा कॅनव्हास जो आहे एम एम आर रिजनमधला हा प्रत्यक्ष दृश्य स्वरूपामध्ये तुम्हाला दिसतो आहे. निरनिराळ्या डेव्हलपमेंट दिसत आहेत, निरनिराळ्या योजना ज्या आहेत त्या आणल्या जात आहेत, त्या कार्यान्वित होत आहेत, अजून पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत, काही पूर्ण झालेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे एवढा मोठा सगळा आवाका जो आहे हा महायुतीचंच नेतृत्व योग्य पद्धतीने करतं आणि त्याच्यामुळे लोक मागे पाठीशी उभे राहिलेले आहेत. पुढच्या काळामध्ये देखील बघा की आता त्याच्याही मागे जरी गेलो आपण तरी देखील आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी पंचावन्न पूल केले पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळामध्ये, आणि ते जर नसते केले तर आज काय परिस्थिती झाली असती. त्यामुळे याला व्हिजन म्हणतात आणि हे व्हिजन जे आहे Mahayuti is equal to development. आणि त्याच्यामुळे एक अजेंडा घेऊन तुम्ही एवढी मोठी लोकसंख्येला जर तोंड द्यायचं असेल, आता बघा ठाण्याची लोकसंख्या पंचवीस लाख आहे, साडेआठ नऊ लाख वाहनं आहेत ठाण्यामध्ये. मी स्वतः एक व्हिजन डॉक्युमेंट पाच वर्षापूर्वी बनवलेलं आहे की पुढच्या पंचवीस वर्षाचं डोळ्यासमोर ठेवून ठाण्याची सर्वांगीण विकास कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, अगदी शिक्षणापासून ते इन्फ्रास्ट्रक्चर, आणि त्याच्यामुळे त्या दिशेने तसंच सरकार पाहिजे की ज्याची दृष्टी आहे, दूरदृष्टी आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे जर डबल इंजिन असेल सरकार तर अधिक त्याच्यामध्ये डेव्हलपमेंटला खूप चांगला फायदा होतो. आणि आपण बघितलं असेल आमचं जे विजन आहे की आता हे मेट्रो जे आहे ते पूर्णत्वाला करायचं, इंटरनल जी रिंग रूट मेट्रोची आत्ताच मंजुरी मिळालेली आहे, दहा हजार कोटीचा प्रकल्प आहे आणि जो प्रकल्प जो आहे तो केंद्राने मंजूर केलेला आहे. कसं आहे की पब्लिक ट्रान्सपोर्ट जर तुम्ही वाढवला तर ही जी वाहतूक कोंडीला प्रायोरिटी दिली पाहिजे. शेवटी फर्स्ट डेस्टिनेशन ठाणा असल्यामुळे लोक पहिले ठाण्याला येतात आणि स लोकसंख्या ज्या रेशोने झपाट्याने वाढते आहे, तर त्याला तोंड द्यायचं असेल तर या सगळ्या गोष्टी जलद गतीने करण्याचा आमचा प्रयत्न असला पाहिजे आणि तो आमचा आहे. म्हणूनच हे मेट्रो आता सुरू होईल, ही रिंग रूट मेट्रो देखील त्याचं काम सुरू होईल. पब्लिक ट्रान्सपोर्ट जसा वाढेल, विमानतळाचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याच्यानंतर समांतर रेल्वे स्टेशनला म मंजुरी मिळालेली आहे. म्हणजे हा ट्रॅफिक जो आहे तो डिवाईड जर झाला तर कुठेतरी एक श्वास टाकता येईल. रस्ते जे आहेत, ट्रक ट्रॅफिक आणि हा ट्रॅफिक, व्हेकल ट्रॅफिक हा वेगवेगळा होण्याची देखील इन्फ्रास्ट्रक्चरचा रस्ता डेव्हलपमेंट चालू आहे. परिवहन सेवा जी आहे याच्यामध्ये मोठा बसेसची ताफा जो आहे तो इलेक्ट्रिक बसेसचा रुजू होतो आहे. म्हणजे ह्यांना प्रॉपरली चॅनलमध्ये टाकणं आणि सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने मग एज्युकेशन हब असेल, आरोग्यसेवेचा असेल, आमचं मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आता पूर्णत्वाला आलेलं आहे, काही महिन्यामध्ये त्याचं ओपनिंग होईल. या माध्यमातूनच या सगळ्या एम एम आर रिजनमध्ये आम्ही एक डेव्हलपमेंटचा एक फार मोठा अजेंडा जो आहे तो राबवणार आहोत. आणि हे विकसित ठाण्याचं जे स्वप्न आमचं आहे हे स्वप्न पूर्ण करण्याच्या मार्गा मा दिशेनेच, आणि हे करत असताना आमचं ऐतिहासिक जे महत्त्व आहे, आमचं जे सांस्कृतिक शहर आहे आणि याला ऐतिहासिक महत्त्व आहे, इथे काही ऐतिहासिक गोष्टी आहेत, जो ठेवा आहे त्याची जपणूक करण्याचं काम तर माझ्यासारखा जो अस्सल ठाणेकर आहे की जो इथे चार पिढ्या राहतो आहे त्याचंच काम आहे आणि मी त्याप्रमाणे करतो आहे. जे जे ठाण्याच्या ऐतिहासिक ठेवा आहे, मग अगदी पहिली रेल्वे बोरीबंदर ते ठाणा ही देशामधली पहिली इकडे आली, त्याचं इंजिन जे आहे त्याची जपणूक आम्ही केली आहे. पियुष गोयल रेल्वे मंत्री असताना पाठपुरावा करून करून तिथे आता इंजिन रेल्वे स्टेशनसमोर इन्स्टॉल झालेलं आहे, त्याचं आम्ही सुशोभीकरण पण केलं आहे. अशोक स्तंभसुद्धा याला देखील ऐतिहासिक महत्त्व आहे. स्वातंत्र्य लढ्यामधल्या स्वातंत्र्य सैनिकांनी एकत्र येऊन हा एकावन्न साली हा उभारला होता. कालांतराने आता अठ्ठावीस तीस वर्षापूर्वी तो जो ट्रकच्या धडकेने पडला, तर मी नंतर आमदार ज्यावेळेला दोन हजार चौदाला झालो तेव्हापासून त्या ठिकाणी मी ते काम सुरू केलं आणि तिथे अशोक स्तंभाची उभारणी आणि तिथे संविधान चौकच निर्माण केलेला आहे. अशी जी काही ऐतिहासिक टाऊन हॉल आहे, टाऊन हॉलला देखील ऐतिहासिक महत्त्व आहे. त्याचं डम्पिंग हॉल झाला होता, तर तो पुन्हा त्याचं नूतनीकरण करून दे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते त्याचं आम्ही लोकार्पण केलं. अशा देखील वास्तूंचं आपला ठेवा आहे, ही ठाण्याची ओळख आहे, ते देखील करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
या निवडणुकीमध्ये आपल्याला आव्हान कोणाचं वाटतं का वाटतच नाही?
नाही, शेवटी किती उमेदवार आणि कोणीही उमेदवार समोर असले तरी आमची भूमिका अशी आहे किंवा शिकवण अशी आहे की कोणाला आम्ही हलक्यामध्ये घेत नाही. शेवटी आपण आपल्या कामाच्या जोरावर लोकांना प्रगती पुस्तक समोर ठेवून आपण लोकांना विनंती स- करायची असते. त्याच्यामुळे हा पॉवरफुल आहे आणि तो पॉवरफुल नाही, परंतु महाविकास आघाडी शेवटी जी आहे तीच महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या समोर जी आहे ती ठाकलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं नॅचरली, कारण ते चार पक्ष मिळून आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याशी ही लढत जास्ती प्राधान्याने होईल असं मला वाटतं. पण कोणालाच आम्ही काही हलका समजत नाही.
प्रचाराची रणधुमाळी सुरू झाल्यापासून तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये प्रचार करताय. सकाळ सत्रात, संध्याकाळच्या सत्रात, मध्यंतरी दुपारच्या सत्रात काही असं तुमचं सगळं नियोजन असेल. या सगळ्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये तुम्ही तुमच्या तब्येतीची कशी काळजी घेता, आरोग्याकडे कसं लक्ष देता आणि एकूणच नियोजन कसं आहे आणि याला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
तब्येतीची काळजी म्हणजे खरं म्हणजे मी खेळाडू आहे. म्हणजे निरनिराळ्या प्रकारचे खेळ लहानपणापासून मी खेळत आलो आहे, स्पर्धेत भाग घेत आलेलो आहे. तर त्यामुळे ते एक फिजिक मला मिळालेलं आहे आणि त्याची जपणूक करण्याकरता नियमित योगा, नियमित काही सकाळच्या काळामध्ये वेळेमध्ये व्यायाम आणि सर्वात महत्त्वाचं केवळ निवडणुकीचीच नाही तर तसा मी डबेवाला आमदार आहे. म्हणजे मी घरातून बाहेर पडताना कायमच मी ज्यावेळेला संघटनेचं काम करायचो तेव्हाही माझ्याबरोबर डबा असायचा गाडीत आणि आजही आता मी एवढी वर्ष आमदार आहे तर मी माझ्या घरचंच खातो, नेमकं खातो आणि जास्त बाहेरचं मी खात नाही. त्याचाही उपयोग जो आहे तो तब्येतीला निश्चितपणे होत असतो आणि लोकांनी तसं करायला त्यांची तब्येत जर नीट त्याला कमी गोळ्या खायच्या असतील तर हे जरा फॉलो केलं तर त्यांनाही फायदा होईल.
संजयजी, मला अगदी मुलाखतीच्या शेवटाकडे येताना एक प्रश्न विचारायचा आहे की ठाणे विधानसभा क्षेत्रातल्या मतदारांनी तुम्हाला निवडून का द्यायचं? कारण आमदार आपल्या दारी हा एक उपक्रम जो तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये राबवलेला होता, हे मी ऐकून आहे, मी कधी बघितलेलं नव्हतं. तर त्याच्याबद्दलही काहीतरी आपण तपशील सांगावा आणि तुम्हाला का निवडून द्यायचं याही प्रश्नाचं उत्तर द्यावं.
नाही, निश्चितपणे मी ज्या वेळेला विधानसभेचा पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये विचार आला की ही सगळा जो एम एम आर रिजन आहे किंवा हा शहरी जो आमचा ठाणे विभाग आहे, ठाणे मतदारसंघ, की याच्यामध्ये लोकांना भेटायचं कसं? शेवटी आपण किती वेळा शहरामध्ये इमारतीमध्ये वस्तीत गेलो तरी काही सगळ्यांना तर काहीच कळायचं नाही. बघा, ग्रामीण भागातला जो आमदार असतो तो एखाद्या गावात गेला, बारशाला गेला, लग्नाला गेला तरी ते अख्ख्या गावाला कळून जातं, आमदार येऊन गेले, आमदार येऊन गेले.
पाच पन्नास शंभर माणसं.
आणि इकडे प्रॉब्लेम असा आहे की आम्ही चार वेळा जरी एखाद्या मोठ्या गृहसंकुलात गेलो तर समोरच्या फ्लॅटमधल्या माणसालाही माहिती नसते की इकडे आमदार येऊन गेले म्हणून.
आणि त्याच्यातून माझ्या डोक्यामध्ये संकल्पना आली की एक तर आपल्या कार्यालयामध्ये बसून लोक आपल्याला भेटायला येतील याची वाट न ब बघणं बघता, कारण अशी रिपीटेडली येणारी लोकं कमी असतात. अगदीच खूप त्यांना प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला त्याच्यामुळे नुसतंच कार्यालयात बसून लोकांना अटेंड न करता आपण उठून जाऊया, आपण लोकांना भेटलं पाहिजे, आपण लोकांशी संवाद केला पाहिजे. आणि त्याच्यातून ही संकल्पना आली. आणि आता गेल्या पाच वर्षामध्ये, आता तर मध्ये तो कोविडचा काळ होता, एकशे एकवीस व वेळा आम्ही आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम केला की त्या संकुलात जायचं, त्या वस्तीत जायचं, आधी दवंडी पिटायची, सांगायचं की आमदार येणार आहे तिथे भेटायला, तुमच्याशी संवाद करायला. आणि मग फार चांगला अनुभव आहे, लोकल टू ग्लोबल, जे त्यांच्याशी त्यांना समस्या भेडसावत असतील, ज्या त्यांना सूचना द्यायच्या असतील, जो संवाद करायचा असेल ते संवाद त्यांनी करावा. याने एकतर आपली जवळीक होते आणि त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या आपल्याला त्यांना सांगता येतात आणि आपल्याला त्या सोडवण्याच्या दृष्टीने काम सुरू करा. आणि माझा त्रिसूत्रीवर विश्वास आहे, लोकसहभाग, लोकचळवळ आणि लोककल्याण. Public participation is very important. डेमोक्रेसीमध्ये केवळ व्होटिंग होणं याचा अर्थ काही लोकशाही जिवंत राहिली असं नाही, लोकांचा सहभाग पण खूप महत्त्वाचा असतो. आणि याच्यातून काय असतं की त्यांच्या सहभागातून सुद्धा अनेक प्रश्न आम्ही सोडवतो आणि ते क्लिक झालं. आणि हे हा उपक्रम जो आहे, म्हणजे मी आकडे काढले तर मी एक पस्तीस ते चाळीस हजार लोकांना वन टू वन भेटलेलो आहे. शहरी भागामध्ये हाच चांगला उपाय आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्ही लोकांशी संवाद पण करता आणि त्यांच्या समस्यांना देखील तुम्ही स्वतःहून जाऊन प्रतिसाद देता. काही वेळेला मतदारसंघाच्या बाहेरचे पण प्रश्न असतात, म्हणून ते नाही का सोडवायचे, सोडवायचे. मी तर नेहमी गमतीत सांगतो की अमेरिकेतला जरी एखादा प्रश्न मला सांगितला तर अमेरिकेतल्या पण राष्ट्राध्यक्षांशी मी संपर्क करेन. शेवटी आमचं काम आहे, जो अडला नडला, ज्याला काही काम पाहिजे झालेलं नाही आहे त्याला आपण आपल्या परीने प्रामाणिकपणे प्रयत्न करायचा, त्याचा उपयोग होतो. आणि म्हणूनच लोक निश्चितपणे आमच्या या, बरं कसं आहे की तीनशे पासष्ट दिवस अभ्यास करणारा मी विद्यार्थी आहे. शेवटी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये शेवटचे पंधरा दिवस रात्रंदिवस अभ्यास न करता रोज अभ्यास आपण जर तीन तास केला तर आपल्याला जसं ते बोर्डात आलेल्या विद्यार्थ्यांची मुलाखतीत सांगतात ते की मी बुवा नियमित अभ्यास करत होतो, तर तो नियमित लोकांशी प्रश्न सोडवणं, त्यांचे संपर्क करणं याचा निश्चितपणे उपयोग होतो.
धन्यवाद संजयजी, आपण आपल्या प्रचाराच्या व्यस्त कार्यक्रमातून News डंकासाठी वेळ दिलात आणि आमच्याशी अत्यंत सविस्तरपणे चर्चा केलीत. News डंकाच्या वतीनं तुम्हाला तुमच्या भावी राजकीय आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.